अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीचा हा सण दुर्गादेवीला समर्पित केला जातो. 9 दिवस दुर्गादेवीच्या 9 विविध रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या या नवरात्रीच्या काळामध्ये शरद ऋतू असल्याने या नवरात्रीला शारदीय नवरात्री असे म्हटले जाते. ही 9 रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात आणि बघा म्हणूनच नवरात्रीच्या येणाऱ्या प्रत्येक दिवसाला विशेष आणि वेगळे महत्त्व दिले जाते. अश्विन महिन्यामध्ये शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराची 9 दिवस युद्ध केले होते आणि 10व्या दिवशी त्या महिषासुरावरती दुर्गा देवीने विजय मिळवला होता. तेव्हापासूनच माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हे 9 दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या 9 दिवसांमध्ये काही प्रभावी उपाय देखील केले जात असतात. आज बघा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो सांगणार आहे. नवरात्र संपण्याच्या अगोदर फक्त एकदा तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा ही वस्तू खाऊ घातल्याने तुमच्या घरामधील प्रखर पितृदोष, ग्रहदोष, अडचणी, नजरबाधा नष्ट होऊन 7 पिढ्यांचा दारिद्र्यसुद्धा नष्ट होण्यास मदत होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होण्यास मदत होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तसेच जाता जाता बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ माझे तुम्हाला पाहायला मिळतील. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. अगदी त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये गाय हे पवित्रतेचे, संपन्नतेचे आणि मांगल्याचे प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये वैदिक काळापासूनच गायीला महत्त्वाचे स्थान जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. गायीचा जन्म हा बघा समुद्र मंथनातून झाला. गाय ही विश्वाची माता, जननी मानली जाते. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवता निवास करत असतात. गाय ही 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आणि 12 आदित्यांची बहीण आहे. म्हणून गायीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप देखील मानलं जातं. गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते आणि जो व्यक्ती बघा गायीची सेवा करत असतो त्या व्यक्तीच्या बघा जीवनामध्ये त्याच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होत असतात. गायीचे स्थान जे आहे तर ते देवांपेक्षाही अतिशय वरचढ आहे. म्हणूनच आपल्याला नवरात्रीच्या काळामध्ये हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर बघा तुम्हाला सतत पैशांची अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे जर टिकत नसेल, तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला म्हणावं तसं जर यश मिळत नसेल, यामुळे तुमच्या घरामध्ये तुम्हाला गरिबी आणि दरिद्रतेला सामना करावा लागत असेल, त्याचबरोबर बघा तुमच्या घरामध्ये सुख शांती नसेल, सतत वाद विवाद, कलह, भांडणे यासारख्या गोष्टी जर सारख्याच घडत असतील, त्याचबरोबर बघा कुटुंबाची प्रगती होत नसेल, तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासूनची एखादी प्रबळ इच्छा असेल, बघा प्रत्येकाच्या मनामध्ये अगदी काही ना काही इच्छा असतेच आणि ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट प्रयत्न करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न आणि कष्ट केले तरीही बघा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, आपली इच्छा देखील पूर्ण होत नाही. अशा यावेळी जर आपण काही आपल्या प्रयत्नांसोबतच काही विशेष तिथीवरती उपाय जर केले तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत असते आणि आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. तर मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी अगदी करू शकता. अगदी बघा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय बघा करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ, कणकेचं पीठ घ्यायचं आहे, कणिक घ्यायची आहे गव्हाची आणि त्यामध्ये थोडंसं तुम्हाला बेसनाचे पीठ म्हणजेच डाळीचे पीठ हे तुम्हाला एकत्रित मळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे बघा आपण चपातीला पीठ मळत असतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला थोडंसं हे जे पीठ आहे ते दोन्ही पीठं एकत्र करून तुम्हाला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा या पिठामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा देखील घालायचा आहे. ज्या प्रकारे बघा आपण पुरणपोळी बनवतो ना अगदी त्याचप्रमाणे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला हा जो गुळाचा खडा आहे तर तो त्या पिठामध्ये घालायचा आहे आणि त्याचा एक गोळा जो आहे तर तो तुम्हाला तयार करायचा आहे. अशा पद्धतीने बघा तो जो गोळा घेतलेला आहे त्या गोळ्याला थोडंसं तुम्हाला हळदी कुंकू सुद्धा लावायचं आहे आणि सोबतच तुम्हाला एक दिवा देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एक तांब्या भरून तुम्हाला पाणी सुद्धा या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि बघा या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यानंतर बघा सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायावरती हे जे पाणी आहे ते गाईला ओतायचं आहे आणि गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, गाईला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा हा जो गूळ घातलेला पिठाचा जो गोळा असणार आहे तर बघा हा तुम्हाला तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायचा आहे. जर बघा तुमच्या हाताला गाईचा स्पर्श झाला किंवा मग गाईने जर तुमचा हात चाटलं तर बघा तुमच्यासारखं भाग्यवान कोणीच असू शकणार नाही. असं म्हणतात की जेव्हा बघा आपण गाईला एखादी वस्तू खाऊ घालतो तेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श जर आपल्या हाताला झाला तर नक्कीच बघा आपल्या सर्व अडचणी ज्या असतात त्या दूर होणार असतात. लक्ष्मी माता ही आपल्यावरती प्रसन्न असते. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामधील दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुम्हाला बघा प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. जर तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही हा जो पिठाचा गोळा आहे तर हा तुम्ही गाईसमोर सुद्धा दुरूनच ठेवून येऊ शकता तिला खाण्यासाठी. जर तुम्हाला गाईपाशी जाणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी थोडंसं बाजूने सुद्धा ही जी वस्तू आहे ती गाईला खाऊ घालू शकता. यानंतर गाईला बघा तुम्हाला जर प्रदक्षिणा घालणे शक्य असेल तर तिथे तुम्हाला 11 प्रदक्षिणा नक्की घालण्याचा प्रयत्न करा आणि प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या भगवान श्रीहरी विष्णूंच्या प्रभावी मंत्राचा जप जे आहे तो तुम्हाला करायचा आहे. आणि बघा प्रदक्षिणा करत करतच तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर गायीच्या पायाखालची जी माती आहे ती तुम्हाला थोडीशी उचलून आणायची आहे. आणि बघा ही जी माती आहे ती एका पुडीमध्ये बांधून तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. अशी माती बघा आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण ठेवतो तेव्हा 33 कोटी देवी देवता आपल्या घरामध्ये वास करत असतात. यामुळे आपल्या घरातील प्रखर पितृदोष, ग्रहदोष, वास्तुदोष, आर्थिक अडचणी, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्यता हे संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून हा एक जो उपाय आहे तर तो तुम्ही नवरात्रीमध्ये आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आजपासून ते अगदी नवरात्रीच्या शेवटच्या दिवसापर्यंत कधीही हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. तसेच बघा जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असतील, तुमच्यावरती भरपूर कर्ज झालेलं आहे, कर्जामधून तुम्हाला बघा लवकरात लवकर जर मुक्त व्हायचं असेल तर मग कर्ज ते तुमच्या घरचं असू दे किंवा गाडीचं असू दे किंवा कुठल्याही प्रकारचं तुमचं कर्ज असू दे, ते कर्जामधून मुक्त होण्यासाठी तुम्हाला नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये कधीही तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावरती काही गुलाबाच्या पाकळ्या, फुलाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. आणि हे जे पान आहे विड्याचं पान तुम्हाला घरामध्ये दुर्गा देवीसमोर ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये बघा जो घट स्थापना केलेली असते त्या घटाजवळ तुम्हाला हा जो पान आहे तो ठेवायचा आहे. असं केल्याने बघा तुम्हाला धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात आणि आर्थिक तंगी जी आहे तर ती देखील दूर होत असते. आर्थिक तंगीचा सामना देखील बघा आपल्यालाच करावा लागत असल्यामुळे हा उपाय केला तर तुम्हाला बघा नक्कीच आर्थिक तंगीचा सामना जो आहे तो करावा लागू शकणार नाही. तर अशा पद्धतीने बघा हा एक उपाय तुम्ही नवरात्रीमध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्ही हे पान घटस्थापनेच्या इथे अर्पण कराल तेव्हा बघा तुमच्या घरातील जी काही आर्थिक समस्या असेल, कर्ज असेल त्यामधून मुक्त होण्यासाठी तुम्हाला अगदी मनोभावे देवी आईला प्रार्थना करायची आहे आणि तुमचं जे गाऱ्हाणं आहे ते देवी आईला सांगायचं आहे आणि त्यामधून तुम्हाला लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखव असं सांगायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले दोन प्रभावी उपाय तुम्हाला जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.